जुबेर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ.
जुबेर भाऊ, आपण आज खास करून आपल्या व्ह्युअर्ससाठी तुमचा जो स्टॉक आहे याची माहिती पुरवण्यासाठी आलेलो आहे. तर आजच्या ह्या स्टॉकमध्ये कोणत्या गाड्या राहणार आहे, काय त्याची ऑफर राहणार आहे, त्याबद्दल काय सांगता?
तर संदीप भाऊ, आपल्यापाशी जे आहे तर आपल्यापाशी भरपूर गाड्या आहे. आपल्यापाशी सगळे गाड्या राहणार आहे. आपल्यापाशी जसं आपली सुपर कॅरी डिझेलमध्ये, तशी Tata Ace, Tata Ace S T, Bolero pickup, Intra, त्या मोठ्या गाड्यामध्ये तीस पंधरा, अकरा चौदा, एकवीस चौदा, चारशे सात हे आपल्यापाशी सगळ्या गाड्या अवेलेबल आहे.
अच्छा, ओके. तर भाऊ, तुमच्याकडे पॅसेंजरसाठी काही गाड्या आहे का? सीट गीट चालवलं अशा काही गाड्या आहे का?
पॅसेंजरसाठी गाड्या नाही स- संदीप भाऊ आपल्यापाशी.
सगळ्या लोडिंग आहे का?
सगळ्या लोडिंग गाड्या आहे आपल्यापाशी कमर्शियलमध्ये.
लोडिंग गाड्या कमर्शियलमध्ये सीटर गाड्या नाहीच?
सीटर गाड्या नाहीत आपल्यापाशी.
ओके. हा, बरेच जण आता तुम्हाला हा व्हिडिओ पाहून कारसाठी फोन करतील, तर ते योग्य आहे का?
अं, नाही संदीप भाऊ, नाही, कार आहेच नाही आपल्यापाशीच काय त्याच्यामध्ये.
कारसाठी फोन नाही करायचा. हा, सगळा सगळा कमर्शियलचा व्यवसाय.
सगळं कमर्शियल आहे आपल्यापाशी.
ओके. तर जुबेर भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची आहे?
तर आपण सुरुवात करणार आहे संदीप भाऊ सुपर कॅरीपासून.
काय सांगता भाऊ?
हे सुपर कॅरी डिझेल आहे संदीप भाऊ, दोन हजार एकोणावीसची आहे गाडी, एकदम फर्स्ट ओनर आहे, चांगल्या कंडिशनमध्ये आहे, कुठं टच नाही आहे, नॉन ॲक्सिडेंट आहे, गाडी एकदम ओरिजिनल ओरिजिनल आहे, गाडी काय जास्त चाललेली नाही आहे. याचा ऑफर ठेवलेला आहे संदीप भाऊ आपण चार लाख सत्तर हजार रुपये. तर निगोशिएबल आहे, बैठकीमध्ये कमी जास्त होणार आहे. हां, समोरामोर या. आणि डाऊन पेमेंट सांगायचं तर डाऊन पेमेंट आपल्यापाशी पर गाडीमध्ये आपल्यापाशी कमीत कमी पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल आपल्याला. काय आहे ते हर पर गाडी प्रत्येक गाड्यामध्ये तुम्हाला सांगायचं डाऊन पेमेंट लागणार आहे नाही लागणार आहे. जे गाडी आपल्यापाशी ना डाऊन झिरो डाऊन पेमेंटमध्ये आहे ते आपल्याला टाटा एस भेटेल आपल्यापाशी झिरो डाऊन पेमेंटमध्ये, ते बी औरंगाबाद औरंगाबादचं जे आहे ना पन्नास किलोमीटर साठ किलोमीटर त्यांना झिरो डाऊन पेमेंटमध्ये भेटेल.
हा, तर म्हणजे हे शंभर किलोमीटरच्या आसपास जे कोणी आहे त्यांना झिरो डाऊन पेमेंटची सुविधा आहे, ते बी टाटा एस गाडीमध्ये.
हां, ते बी टाटा एस गाडीमध्ये, जे गाडीमध्ये झालं सिव्हिल स्ट्रॉंग पाहिजे त्याच गाडीमध्ये झिरो डाऊन पेमेंट लागन.
हो, हा, हो.
हां, त्याच्यानंतर झिरो डाऊन पेमेंट असं आहे तरी त्यांना वीस हजार तीस हजार रुपये लागन
हा, तो खर्च कोणता एकदा सांगा. बरेच जण म्हणता की बाबा आम्ही तिथं गेलो होतो, झिरो डाऊन पेमेंट ते तर म्हणता एवढं एवढं लागन. तर हा त्याला एक्सटर्नल जर नवीन गाडी घेतली तरी खर्च लागतो, तर तो खर्च एकदा सांगा त्यांना कसा खर्च लागतो.
लागतोच. ते खर्च असा लागतो का आपला ऑफिस कमिशन आहे, जसा टाटा एसचा का कमिशन राहतो आपला पाच हजार रुपये, ते पाच हजार रुपये कमिशन राहतो, नावावर करायचे पाच हजार रुपये राहते.
बरोबर. हम्म.
आणि जे ॲग्रीमेंट करतो आपला दहा पंधरा हजार रुपये जे हे खर्च आपल्याला वर लागतो.
वर लाग पंचवीस तीस हजार रुपये त्याला खर्च लागणार आहे समोरच्याला, झिरो डाऊन पेमेंट असल्यावर पण काय.
हां, पंचवीस कोणी माणस माणूस असलं, किती गरीब असलं तर पंचवीस तीस हजार रुपये त्याला करावंच लागते, बरोबर आहे.
हा. बरोबर बरोबर
त्याच्यानंतर सिबिल स्ट्रॉंग आहे तर आपण त्याला करून देऊ.
करू. जबरदस्त जबरदस्त. जुबेर भाऊ, आता ह्या गाडीची ऑफर तुम्ही किती सांगितली होती?
या गाडीची ऑफर आहे चार लाख सत्तर हजार रुपये संदीप भाऊ.
चार लाख सत्तर हजार. तर आजचा हा व्हिडिओ आपण असा ठेवू अं, जुबेर भाऊ, त्याच्यामध्ये एक ऑफर किंमत सांगायची, म्हणजे तुम्हाला पाहिजे ती किंमत, आणि एक किंमत अशी सांगायची जी फायनल आहे, म्हणजे समोरच्याला कळून जाईल की इथं येण्यापेक्षा किंमत काय आहे त्याला व्हिडिओतच कळेल. तर याची फायनल किंमत काय राहील?
याची फायनल किंमत आहे संदीप भाऊ चार लाख वीस हजार रुपये, एकदम फायनल.
फायनल फायनल याच्यात कमी होणार.
याच्यात काहीच कमी नाही होणार. वरून पाच हजार रुपये कमिशन वेगळे राहील. हे फक्त गाडीची किंमत आहे.
हा, ही किंमत आहे, जो काही खर्च आहे तो लागणारच.
हां, ते खर्च वेगळा आहे.
ओके, तर भाऊ नेक्स्ट
नेक्स्ट गाडी संदीप भाऊ दोन हजार एकवीसची टाटा एस गोल्ड, दोन हजार एकवीसची आहे. याचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. याचे साडेचार लाख रुपये ऑफर आहे. कमी जास्त निगोशिएबल होणार आहे बैठकीमध्ये. समोरामोर या, जे काय समोरामोर होऊन जाईल कमी जास्त.
फायनल काय राहील इथं?
याचा फायनल होऊन जाईल संदीप भाऊ तीन लाख ऐंशी हजार रुपये.
तीन लाख ऐंशी हजार फायनल, याच्यात काही कमी होणार?
काहीच कमी नाही होणार याचा संदीप भाऊ.
भाऊ पेपर वगैरे कसे म्हटले?
पेपर वगैरे सगळे चालू आहे संदीप भाऊ. जे चालू नाही आहे ते चालू करून देऊ, जे रनिंग आहे ते रनिंग भेटन.
हो,
हां, आपण समोर काय आहे ते पेपर गाडी चेक करून दाखवून देतो. आता आपण एवढे गाड्या आहे, सगळे गाड्या तर चेक नाही करू शकत.
बरोबर.
जे गाडी ज्यांना डिटेल पाहिजे ते आपण डिटेल चेक करून जे चालू आहे ते चालू दाखवतो, जे संपलेलं आहे ते चालू करून देतो आपण.
तर भाऊ नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी संदीप भाऊ टाटा S S T plus. हे टाटा एस एस टी प्लस आहे. या आठ फीट बॉडी आहे संदीप भाऊ याची. हे डबल टॉप गाडी आहे, दोन हजार तेवीसची, फर्स्ट ओनर आहे. गाडी फक्त साठ हजार चाललेली गाडी संदीप भाऊ. गाडी एवढ छान कंडिशनमध्ये आहे. याची ऑफर ठेवलेली आपण पाच लाख ऐंशी हजार रुपये.
पाच लाख ऐंशी हजार,
पाच लाख ऐंशी हजार रुपये ऑफर ठेवलेली आहे. पाच लाख अकरा हजारमध्ये फायनल द्यायची ही गाडी, काहीच कमी नाही होणार.
याच्यात काही कमी होणार? म्हणजे इथं जर कोणी आलं आणि ते म्हणून भाऊ याच्यात बी कमी करा, तर नाही शक्य, तर चक्कर मारून काही फायदा नाही का?
नाही होणार, शक्यच नाही संदीप भाऊ. काहीच फायदा नाही, उपयोग नाही. गाडी छान कंडिशनमध्ये आहे.